कोणतं गाणं बोलणार आहेत?
अगबाई.
अग्गोबाईचं. कशी असते अग्गोबाई? अग्गोबाई अग्गोबाई अशी पण असते ना, अशी पण असते. अग्गोबाई अग्गोबाई.
अगबाई. अगबाई.
आवाजच नाही. माझा आवाज केवढा मोठा आहे बघा. चला, रेडी स्टडी गो.
अगबाई.
अग्गोबाई
अगबाई.
अग्गोबाई ढग्गबाई लागली
अगबाई.
उन्हाची केवढी झळ, अग्गबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गबाई ढग्गबाई अग्गबाई ढग्गबाई अग्गबाई ढग्गबाई अग्गबाई ढगबाई बाई बाई बाई. वारा वारा गरा गरा सो सो, वारा वारा गरा गरा सो सो, वारा वारा गरा गरा सो सो, वारा वारा गरा गरा सो सो. ढोल्या ढोल्या ढगात, ढोल्या ढोल्या ढगात. उडीच नाही मारत तुम्ही, मी उंच उडी मारते तुमच्यापेक्षा. ढोल्या ढोल्या ढगात, ढोलकी वाजवायची आहे. ढोल्या ढोल्या ढगात, ढोल्या ढोल्या ढगात. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी. आवाज कुठे गेला तुमचा? आकाशात गेला? वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी. असं जरा डुला की. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी.
आकाशाच्या पाठीवर छम छम छडी.
वैष्णवीचा आवाज बघा कसा खणखणीत आहे. आकाशाच्या पाठीवर छम
छम छम छडी. आकाशाच्या पाठीवर छम छम छडी.
अग्गबाई
अगबाई.
ढग्गबाई
अगबाई.
अग्गबाई ढग्गबाई.
अगबाई. अगबाई.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
आवाज. खोल खोल जमिनीचे उघडून दार.
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
बुड बुड बेडकाची बडबड फार.
बुडबुड बेटाची
बुड बुड बेडकाची बडबड फार.
बुडबुड बेडकाची बडबड फार.
डुंबायला डबक्याचा करूया तलाव. आवाज नाही येत. डुंबायला डबक्याचा करूया तलाव. साबू बिबू नको थोडा चिखल लाव. साबू बिबू नको थोडा चिखल लाव. अग्ग बाई ढग बाई, अग्ग बाई ढग बाई, अग्ग बाई ढग बाई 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 बाई, अग्ग बाई ढग बाई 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 बाई, अग्ग बाई ढग बाई. व्हेरी गुड. मजा आली? आता पाऊस पडणार आहे? पडणार आहे का? बघा जरा ढगात दिसतोय का पाऊस?
नाही.
नाही दिसत. बघा जरा वरती दिसतोय मला तर.
नाही, काळा झाला आहे.
पाऊस काळा झालाय का ढग काळा झालाय?
नाही. अरे ढग काळा झाला आहे.
मग आता ढग काळा झाल्यावर काय होणार?
पाऊस.
पाऊस येणार. मग तुम्ही काय करणार? गाणं बोलणार. कशाचं गाणं बोलणार?
ये रे ये रे पाऊस.
बोला, चला स्टार्ट.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सरी, माझे मडके भरी. ए ग ए ग सरी,
माझे मडके भरी.
सर आली धावून. सर आले नाही, सर आली. सर आली धावून. सर आली धावून. मडके गेले. Very good. आज आपल्याला मडका आहे का पाणी भरायला? आहे मडका आहे? आपला मडका तर वाहून गेला. खाऊला पैसे दिले श्रावणीला, है ना?
आता मॅडम
व्यवस्थित ठेवायचे बेटा, हरवायचे नाही.
आता हसते मॅडम.